काय झालं?
बरं झालं तू आला, मला खूप अर्जंट बोलायचं तुझ्यासोबत.
एवढं काय अर्जंट होतं काम सोडून ये बोलावलं पार?
अरे कसं सांगू आता तुला,
काय र, एवढं काय झालं तुला बोलवायला लगेच?
तू बोलला ना आपण अं, अरे ते जाऊ दे सोड. अरे बघ आप- मला वाटतं आपण लवकर लग्न करायला पाहिजे.
हा मग करायची की मग.
अरे करायचं म्हणजे किती वर्ष झाले तू असंच बोलतोय, करायचं करायचं करायचं.
मग मग काय करू आता?
मग काही नाही, तू तुझ्या घरच्यांना आजच माझ्या घरी ये, पाठवून दे.
नाही नाही, आज कुठं तू काय येडफीड लागलं होय तुला?
आपण
एवढी काय गडबड आहे पण तुला?
करू, आपण लवकरच करू आता.
हा करू म्हणतोय मी, म्हणलं की लग्नच नाही करायचं म्हणलं की मी. हा करू म्हणतोय की मी, कुठं काय म्हणलो का तुला?
अरे अरे पण तू किती वर्ष झाली हेच म्हणतोय करू करू, चार वर्ष झाले आपल्या रिलेशनशिपला.
हा, मग त्यात काय झालं एवढं?
त्यात काय झालं नाही, आपण लवकरच घरी बोलायला पाहिजे ना आता, कारण मी प्रेग्नेंट आहे.
काय
हो, आपण लवकर घरच्यांना बोलू म्हणजे आपण लवकर लग्न करता येईल.
तुला काय येडफीड लागलंय काय? काही पण का तू, तुला कळतंय का तू काय बोलती
काय बोलती म्हणजे?
का तोंडाला येईन ती बोलायचं?
अरे जे आहे तेच बोलते ना मी.
काय नाही, तू एक काम कर, तू दहा पाच हजार देतो तुला मी, आणि तुझं ते बघ तू खाली करून घे.
अरे तू लाज वाटली पाहिजे ना, प्रेम केलं ना माझ्यावर तू.
हा, प्रेम केलं मग माझं ते कशावरून
हो, शपथ. म्हणजे तू आता शक घ्यायला लागलाय.
शक घ्यायला? मग तू असं सांगते जसं काय खेळणंच आहे ती. अरे मा बाप मला मरणाचं हाणीन कुत्र्यावानी, आज घरात राहून देते हीच मोठं आहे माझ्यासाठी, अजून काही करीत नाही आणि काहीच नाही.
हे बघ तू कर पटकन काहीतरी कर आणि लवकर घरी माझ्या ये. मला माहित नाही, मला आता लग्न करावं लागेल.
तू काय नाही घरी फिरी मी दम देते काय तू?
दम देते का म्हणजे?
मग
म्हणजे तू माझं वाटोळा करणार आहे का?
तो काय वाटोळ केलं म्या?
हे बघ मी तुला आत्ताच सांगते, तू जर माझं वाटोळा करायचं जर मागं लागला असेल ना, मी पण तुला सोडत नाही.
हम्म
मग
काय करणार आहे तू?
ते मी बघन माझं काय करायचं आणि काय नाही ते.
नाही नाही, तुझ्याकडे प्रूफ काय माहिती माझंच म्हणून.
प्रूफ काय ना कळन.
तू येड्या नको करू, तू ऐकत जा जरा, मी तुला द- दहा पाच हजार देतो. ऐक तुझं तू बघ.
हे बघ तू ते पैशाची लालच नको दाखवू मला. तुला मी एवढंच सांगते की तू माझ्या घरी तुझ्या घरचे घेऊन ये म्हणून.
कसं येणार आहे तू? काय डोक्यात पांगळी काय र?
कसं येणार म्हणजे? माझ्या सोबत मजा करायला गोड वाटलं का तुला?
हा मग मग तुला नाही वाटलं मला सांग ती.
अरे माझं प्रेम होतं तुझ्यावर.
हा दिसतंय प्रेम, काय नाही मला काय माहित नाही तसलं. मी अजून काय कमवित नाही आणि काहीच नाही.
हे बघ मी तुला अजूनही सांगते, तू तुझ्या घरच्यांना.
काय हा काय खेळ चाललाय तुमचा?
काय कोण आहे
अरे मी लिंबा काढाय अरे बघत तर इथं सकाळच्याच पारी तुम्ही हजर.
आजी
मला चांगलंच ऐकाय आले तुमचा आताच्या आता एवढा खिसा ह्यो कसं कवापासून आहे, कसं आहे, काय आहे? हा होय ग ताई, काय भानगडे सांग.
आजी चार वर्ष झाले असते ना आम्ही सोबत.
आता पांडुरंगा, चार वर्षे आणि तोवर आई बापा मेले होते काय? तोवर आई बापांना सांगाय फाशी आलती काय? तो आता कशाच पैसे देत होता? तू लय पैसे होते तार घालाय. तो म्हणतो तिला नाही कळलं का, मला नाही कळलं का करतो? हा घे तुझ्या आई बापांना बोलून. चार चार वर्षे तुमचे आई बाप जरा मग दिसते झोपलेलीच होते काय ना बाबा.
ही काय तू ही काय बोल की.
अगं काय भानगडे सांग की कसं म्हणला होता तुला, कसं नाही?
असं फसवायला बोललो होतं की तर
फसवायला? अरे तू मला फसवले का मी तुला फसवले?
मग ही काय आहे? गाव बाबाटा कर तू सगळा, मग कोण करणार?
मी तू तू जर लग्न केलं ना भाऊ भटा होतच नाही.
हम्म, दिसतंय होतच नाही आता, सरळ सरळ तर झालाय.
सरळ झालं म्हणजे मग तू कर ना लग्न.
मी नाही म्हणलंच नाही, पण मला करू दे ना काहीतरी आधी.
अरे येईन करता, मी आहे ना कमवू लागायला.
मग काय भीक मागून खायचं होय दोघांनी?
करू आपण मिळून करू.
तुम्हाला एवढं कमवायचं आणि मिळवायचं होतं ना, तुम्ही आधी तयारीत राहायचं. ह्या तयारीत नव्हतं ना राहायचं. ही तयारी केली आधी, मग दुसरी तयारी करायची काय? तोवर एवढं झाल्या हो. हा तुमच्या आधीच येईन ती लग्नाला आणि मग तुमचं लग्न काय? अरे काय विचार करायची गोष्ट आहे बारीक पोराहो तुम्ही. हा आणि म्हणतो कसं काय मोठं होईन आता, एवढं मोठं पोट आल्यामध्ये जगा लोकाला दिसन कराईन आणि मग तो घरची तयारी करायचा काय? आधी सुचत नव्हतं काय? तुझ्या आई बापाला बोलून घे, बघते त्यांचं मी. हा इतकं आत्ती, अरे आत्ती तिथं माती असती.
हम्म.
हो काय करतो बोल ना आता, का थोबाड नाही का तुला?
येतो घेऊन संध्याकाळी.
येता घेऊन आणि ह्याच्या संग आता कसं बोलत आता मी पैसे देतो, मी आमकं करतो ना, आता बळच बोलतोय. अगं काय भानगडे, विचार की त्याला नीट, असं का केलं तुम्ही?
तू एक घरी घेऊन ये.
हम्म, जातो मी.
आ- आता निघून गेला असा जर गेला तर काय करशील आता तू? हा त्याला फोन कर त्याच्या आई बापाला डायरेक्ट. त्याच्या आधी त्याच्या आई बापाला फोन कर, म्हणा तुमचं पोरग घेऊन या.
हो.
काय म्हणशील सांग की मला, काय सांगशील नेमकं आई बापाला त्यांच्या?
सांगा मी.
तुझे पण कानाव घाल तुझ्या आई बापाला, तू एकटी येऊ नको, तुला फसवीत यान नाहीतर करते काय कुठं न जशीन मरून अर्ध्या आयुष्यात.
हा.
सोपं नसतं. जहाल मी येते लिंबा काढून बादली घेऊन बघते ना कावाची ती तुझ्या आई बापाला मी त्याचे बी बोलव. एकटी येऊ नको, जाऊ नको, जा.